आता मात्र आम्ही दोघंही एकमेकांच्या नजरेत अगदी बिनधास्त बघत होतो. तोंडातून एकही शब्द न काढता सुद्धा आमच्यामध्ये प्रचंड मोठा संवाद चालू होता. मग कॉलेज 2ला संपले की घरी न जाता तिथेच 5पर्यंत गप्पा मारत बसायच्या. 5ला गणिताच्या क्लासला दोघांनी एकत्र तिच्या स्कूटीवरून जायचे. एव्हाना मी सायकल आणायची बंद केली होती. क्लासमधून घरी जाताना घरी पोचलीस की घरच्या फोनवर मिसकॉल दे असं सांगणं, बाहेर खाणे-पिणे, खास करून विद्यापीठातल्या त्या क्लोज कॅन्टीनला जाऊन गप्पा मारणे अशा काही गोष्टी अगदी नियमित चालू झाल्या. एक दिवस मी सहजच विचारलं, काय मग, मी पहिलाच ना? तिला बहुतेक हा प्रश्न अनपेक्षित होता. ती गोंधळली. बराच वेळ झाला तरी तिच्या तोंडातून शब्द बाहेर येईना. आणि मग अगदी गंमत म्हणून सहजच विचारलेल्या माझ्या प्रश्नाबद्दल मलाच चिंता वाटू लागली. बराच वेळ झाला. शांतता होती. परत एकदा मीच पाऊल उचलले. अगं बोल ना, काय झालं? कोणी असेल तर सांग. प्लीज लपवू नकोस. आता मात्र ती खूपच गंभीर झाली आणि तिचे डोळे पाणावले. मला माफ कर वेड्या, मी तुझ्यापासून हे लपवून ठेवलं. मला एक जण आवडायचा याआधी. पण प्लीज, आता तसं काही नाहीये आणि ह्या गोष्टीला आता बरेच दिवस झाले. मी ते विसरलीये. भयाण शांतता पसरली. आणि ती बराच वेळ टिकून होती. वेड्या प्लीज काहीतरी बोल रे. मला तू खूप आवडतोस रे. खूप प्रेम आहे माझं तुझ्यावर. मला काय बोलावे ते कळेना. मी थोडी अधिक विचारपूस केली आणि माझ्या प्रत्येक प्रश्नाला तिनं उत्तर दिलं. जणू काही मी तिला हे प्रश्न विचारीन हे तिला माहीतच असावे. प्रत्येक उत्तर माझ्या कानामधून जाताना मला प्रचंड त्रास होत होता. तो 8 महिने बाहेर आणि 4 महिने पुण्यात असतो, भरपूर पगार आणि असं बरंच काही त्याच्याबद्दल ऐकायला मिळालं. माझ्या अंगावर वीज पडावी तशी माझी अवस्था झाली. मी अगदी सहज गंमत म्हणून विचारलेल्या प्रश्नाला इतकं वेगळं वळण मिळेल असा मी विचारही नव्हता केला. मी माझी सॅक घेतली आणि मी एक शब्दही न बोलता तडकाफडकी तिथून निघून गेलो. 2-3 दिवस गेले मी काहीच संपर्क केला नाही. तिचाही फोन आला नाही. मी माझ्या मित्राशी याबद्दल बोललो. तो आमच्या दोघांचा चांगला मित्र होता. हे बघ वेड्या, तुला ती खरंच मनापासून आवडते. तो मला धीर देत बोलला. हो रे, हे काय विचारणं झालं का? तिच्यावर पूर्ण विश्वास आहे. हो आहे रे.
पण वगैरे काही नाही. आधी तिला जाऊन भेट. परत कसलाही विचार मनात आणू नकोस. तिच्यावर खूप मनापासून प्रेम कर. ती तुझीच आहे वेड्या, तुझीच आहे. तिला मी कॉलेजमध्ये गाठलं. एकदा नवीन ओळख झालेला माणूस ज्याप्रमाणे बोलेल त्या पद्धतीनं मी तिला म्हणालो. हाय, काय चाललंय? काही नाही विशेष. तिने पण तसंच उत्तर दिले. कॉलेज संपल्यावर आम्ही अगदी नेहमीप्रमाणे बसलो होतो. पण आज आमच्यामध्ये फार गप्पा होत नव्हत्या. आज फार बोर होतंय नाही? मी उगाच काहीतरी बोलायचं म्हणून बोललो. खरं तर तिच्यासोबत बसून संपूर्ण आयुष्य काढायला पण मी तयार होतो. हो ना? खरंच आज फारच बोर होतंय. क्लासला पण वेळ आहे अजून बराच. चल आपण कुठेतरी जाऊया. कुठे जायचं? मला फार काही माहीत नाही या एरियात मधलं. प्लीज विद्यापीठ नको. तिथे जाऊन जाऊन मला कंटाळा आलाय. मी पण माझं मत मांडलं. वेड्या, माझ्या घरी येतोस? इथे जवळच आहे, चल जाऊ. बस मागे. माझ्या उत्तराची वाट न बघताच तिने गाडी सुरू केली. मी मक्यासारखा मागे बसलो आणि गाडी निघाली. तिच्या भावाशी आणि आईशी आपण काय बोलणार आहोत याची मी तयारी सुरू केली. आम्ही घरी पोचलो. घरी कोणीच नव्हतं. मी एक सुस्कारा सोडला. तिने मस्त चहा आणि मॅगी करून आणली. आम्ही पहिल्यासारखे बोलत नव्हतो आणि ह्याची जाणीव दोघांनाही होती. मॅगी खाता खाता एकमेकांना नजर भिडली. मॅगीची प्लेट मी अलगद बाजूला ठेवली आणि तिच्या जवळ जाऊन तिला कडकडून मिठी मारली. तिला पण खूप आनंद झाला. झालं गेलं सगळं विसरायला झालं आणि आमची गाडी परत एकदा सुरळीत चालू झाल्याची जाणीव आम्हाला झाली. कधी कधी तिच्या घरी जाणं, मग तिने मस्तपैकी चहा आणि मॅगी बनवणे, तिच्या कुशीत पडून मस्त गप्पा मारणं. भविष्याची स्वप्ने रंगवणे अशा गोष्टींनी मन अगदी प्रसन्न होतं. प्रेम खरंच इतकं सुंदर असतं याची जाणीव झाली. काही महिने निघून गेले. सर्व काही सुरळीत चालू होतं. त्या दिवशी त्यांच्या घरी असताना अचानक फोन वाजला. तिने उचलला. आणि ती खूप खिन्न झाली. फक्त ठीके, येते लगेच असं ती फोनवर बोलली. तिने पटापट आवरायला घेतलं आणि आवरता आवरताच ती मला बोलली, चल वेड्या, मला जायला लागेल. फोनवरील व्यक्ती कोण होती हे मला कळू शकले नाही. अगं काय झालं? असं अचानक कुठे निघालीस? कोणाचा फोन होता?